जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी साजरा केला जात असल्याचं आपण पाहतोय. अगदी तरुणांपासून, वृद्धांपासून लहान मुलांमध्ये सुद्धा shivjayantiचा एक वेगळाच उत्साह, एक वेगळाच आनंद आपल्याला पाहायला मिळतोय.
किल्ले शिवनेरी गडावरती शिवजन्मोत्सव साजरा होतोय. याच निमित्ताने शिवभक्तांमध्ये एक वेगळा उत्साह पाहायला मिळतोय. शिवाई देवीचा शासकीय पूजा झाल्यानंतर शिवाई देवीची पालखी ही शिवनेरी गडावरती दाखल झालेली आहे. अजित पवारांचं हेलिकॉप्टरही किल्ले शिवनेरी गडावरती दाखल झालेले आहे. शिवभक्तांवरती एक वेगळा उत्साह पाहायला मिळतोय. शासकीय मानवंदना देत या ठिकाणी शिवजन्मोत्सव साजरा होणार आहे. मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असतील यांच्या उपस्थितीमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी केले जाणार आहेत. विविध सैन्य दलांची प्रात्यक्षिकं या ठिकाणी होतील. त्यानंतर शस्त्रांचा मर्दानी खेळ या ठिकाणी दाखवला जाईल. चिमुकल्यांचा खेळ या ठिकाणी दाखवला जाणार आहे. शिवभक्तांचा वेगळा उत्साह किल्ले शिवनेरी गडावरती या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर यंदाच्या वर्षी शिवजन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा व्हावा यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात आलेले होते. 5 दिवसाचा शिवजन्मोत्सव या ठिकाणी करण्यात आलेला होता. त्या निमित्ताने राज्यभरातून मोठ्या संख्येने शिवभक्त हे किल्ले शिवनेरी गडावरती दाखल झालेत. संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणामध्ये तल्लीन झालेला पाहायला मिळतोय. शिवविचार आणि ती प्रेरणा घेऊन या ठिकाणी प्रत्येक शिवभक्त दाखल होतोय. काहीच वेळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे हे दाखल होतील. त्यानंतर शिवजन्मोत्सव या ठिकाणी साजरा केला जाणार आहे. त्यानंतर विविध सैन्यांचे प्रात्यक्षिकही या ठिकाणी दाखवली जातील. हा जन्मोत्सव एक आगळा वेगळा सोहळा या ठिकाणी निमित्ताने होणार आहे. त्यानंतर मराठा महासंघाचं पुरस्कार वितरण या ठिकाणी होणार आहे. या संपूर्ण सोहळ्याचं एक वेगळं वैभव राहावं याची प्रेरणा राज्यभरामध्ये जावे याच पार्श्वभूमीवरती हा शिवजन्मोत्सव या ठिकाणी साजरा केला जातोय. शिवभक्तांमध्ये एक वेगळा उत्साह आहे. गावागावातून शिवज्योत ह्या शिवनेरीवरती दाखल होत आहेत. त्या पार्श्वभूमीवरती शिवभक्तांचा एक वेगळा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. काहीच वेळापूर्वी अजित पवारांचं हेलिकॉप्टर हे शिवनेरीवरती दाखल झालेलं आहे. त्यानंतर या सोहळ्याला सुरुवात होईल. सार्वजनिक कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, हे या ठिकाणी उत्साहात पार पाडले जाणार आहेत.
हा सोहळा या ठिकाणी होत असताना शासकीय सर्व विभागाच्या वतीने वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. जुन्नरचे आमदार असतील, स्थानिक विविध संघटना असतील, या सर्व यामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. शिवजन्मोत्सवाचा हा सोहळा होत असताना संपूर्ण गडावरती विविध फुलमाळांनी आकर्षक ही सजावट करण्यात आलेली आहे. त्यानंतर गडावरती मोठ्या संख्येने शिवभक्त जे दाखल झालेले आहेत, त्याच पार्श्वभूमीवरती राज्याचे मुख्यमंत्री दाखल झाल्यानंतर या ठिकाणी शिवजन्मोत्सव साजरा होईल. त्यानंतर विविध कार्यक्रम ही शिवनेरी गडावर दाखवली जाणार आहे.